मी विचार करत होतो किती वर्षाने मी विचारलो <laughs> माझ्या साधनिक जीवनाची सुरुवात एकोणीसशे पासष्टपासून झाली त्यानुकताच मी कॉलेजमध्ये बाहेर पडलो आणि भागामध्ये कर काम करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि म्हणून सुरुवात केली ती गिरराज भराव त्या दोन लोक दिसताच व्हायचं असं त्या काळातील कुठेही गेलं ते एक दोन सायकल आणण्याची दुष्काळ या सगळं गिराज भागातून दुष्काळाचं काही नातं होतं पाऊस सहा सात तीन करायचा तो हल्ल्याच्या नंतर पाणी वाहून जायचं शेतीही परिणाम होत नसता आम्ही विचार असा केला की पाणी थांबवलं तर काढली पाणी साचवलं तर काढली पाणी साचवलं त्या आजूबाजूच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल काहीतरी मदत लोकांना होईल आणि ती कशी देता येईल याचा विचार केला पाहिजे त्यावेळेला बारामतीला ऑस्ट्रेलियन निशे नावाची संस्था काम केली होती आणि त्या देशामध्ये गहू घू तयार होतो आणि माझ्या वाचनामध्ये आलं की जिथं अडचण असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे ती गहू मंजूर करण्याची संस्था दिल्लीमध्ये होती मी दिल्लीमध्ये गेलो त्यांच्याशी वाटाघाती केल्या त्यांनी विषांचा आधार दिला आणि गहू द्यायला सुरुवात केली 自分はどこかの長い日が来たし、自分はどこかの毎日や。いつしか始めてないんだよ。じゃあ、それは最近、アフリカの人間でしよ。ラーの人間。あ、ちょっと行くの。ラールは強いし。あ、やめたら全然ラーの人間は強いからね。それは早いんだ तो निर्म बंद करा आणि गहू कसा आणता येईल हा प्रयत्न मी लोकांनी केला त्याला मान्यता मिळाली आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बंधणारे पादर तलाव याची निर्मिती केली दुष्काळी भागामध्ये दरफार तीनशे तलाव तयार झाले जे काही पाणी फरेल ते साठवले गेलं त्यांनी काही शंभर टक्के वागायच झालं नाही पण दुकायचं चार आणि तीन वागायचं झालं आणि लोकांना एक प्रकारे जगायचं साधन मिळालं आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असायचं सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे मला माहीत नाही नक्की पण त्यांचं काहीतरी नातं होतं या गावात आहे आणि त्यामुळे हाय तर त्यामुळे त्यांचा परिचय असायचा आताच्यानंतर मला आठवतं आहे की एका वर्षी जी गावकऱ्यांनी सांगितलं इथं एक हायस्कूल करायचं काय काय हरकत नाही मला म्हणजे तुम्ही अध्यक्ष व्हा मी काही येणार नाही मी तुमचं नाव फक्त असून द्या आता ऐकण्या माहीत नाही पण अजून आहे मला काही सांगतच नाही हा वैद्यनाथ शिक्षण म्हणजे अध्यक्ष आई माझंच नाव आहे ती शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्था तुम्ही लोकांनी वेळी केली गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतक्या वेळेस ज्ञानधारणाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचं शंभर टक्के शिर गावच्या लोकांनी आहे नंतरच्या काळामध्ये मला स्वतःला तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली पासवला नंतर राज्यात शेती बदलली कधी मंत्री झालो कधी मुख्यमंत्री झालो केंद्र सरकारमध्ये गेलो देशाचं सर्वेक्षण खात्याचं काम झालं आणि खरा आनंद म्हणायला मिळाला शेवटची दहा वर्ष देशाचा शेतीमंत्री होता आठवत आहे त्यावेळेस मुख्यमंत्री त्यांचं प्रधानमंत्री त्यांचं नाव मनमोहन सिंग आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मनमोहन माझ्याकडे आहे आणि मला म्हणे तुम्ही मंत्रिमंडळात यावं कोणतं खातं पाहिजे निर्णय कोणता देता घर खातं अर्थ खातं परत खातं यात तुम्हाला काय हवं आहे ते घ्या निर्णय तुम्हाला एकही नको आणि मग काय व्हायचं आहे मला शेती पाहिजे शेती कुणी घेत नाही मी शेती आणि दहा वेळेस शेतीचं काम माझ्याकडे आलं तेव्हा आश्चर्यचे सफत घेतली घरी आलो आणि पहिली फाईल आली माझ्याकडून की देशामध्ये जे काही अन्नधान्याचे साथे आहेत ते दीड महिना खुली एवढेच आहे आणि परिस्थिती गंभीर आहे परदेशातून धान्य आणावं लागेल माझी इच्छा नव्हती शेती प्रधान देश म्हणायचा आणि परदेशातून धान्य आणायचं मला असं आदिवास होत नव्हतं मी काही सही केली नाही मनमोहन सिंगांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की हवाच आहे देशाच्या गोदाममध्ये दे मार किती आहे तर वगळा मग तुम्हाला कळेल की सई कशी केली पाहिजे आणि ती माहिती घेतल्यानंतर नाही जात परदेशातनं धान्य मिळालं पण ठरवलं की हे बंद केलं पाहिजे ज्या दिवशी दोन हजार चौदा साली मी सरकारनं थांबायचं ठरवलं शेती खातं सोडलं त्या दिवशीची अवस्था काय होती मंत्री झालं त्या त्यानं धान्य आलं मंत्रीभत सोडलं त्यावेळेला जगातल्या अठरा देशांना धान्य द्यायला लागलं आणि कुणी केलं या देशातल्या शेतकऱ्यांनी केलं का केलं त्याला चांगली किंमत मिळाली त्याचं जो का कर्जाचं उद्या होतं एकाहत्तर हजार कृषीचं कर्ज एका, कर एका वर्षाने माफ केलं व्याजाचे दर कमी केले नवीन विविध देहानं दिलं आणि या सगळ्या गोष्टीवर हा देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला याचा इतका आनंद माझ्या सरकारला दुसऱ्या कुठल्याही <laughs> गोष्टीचा नाही चित्र बदललं नंतरच्या काळामध्ये देशामध्ये सत्ता बदलली मध्ये सरकारी येतात जातात मी आदवीमध्ये होतो तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं आणि आमचा प्रयत्न हा आमचा की खेडाफेड्याच्या लोकांचं बेरोजगार तरुण मुलांचं जीवन बदलायला सातत्यानं जागरूक राहायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन नवीन संस्था या महाराष्ट्रात करायचा विचार केला मंत्रीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एक साली कृषी विकास पक्षच्या नावाची संस्थांनी स्थापन केली आज महाराष्ट्राच्या कानाकोशऱ्यातून तिथे लोक येतात शिक्षणाला ज्ञान स्थापन के व्ही के सबध हिंदुस्थानामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक के व्ही के आणि त्या सगळ्या त्यांचा जर आढावा आढावा घेतला तर माता केवी के पहिल्या दोनमध्ये आणि आज त्याचा उपयोग दिसला शिक्षणाचा विस्तार वळवायचा विद्याप्रती कधी देणगी नाही जो फायदा येईल त्याला प्रवेश आज पस्तीस हजार मुलं मुली ठिकाणी विद्याप्रतिष्ठांची शिक्षा दुसरी महत्त्वाची संस्था काढली अशा अनेक संस्था काढल्या मुंबईला काढल्या सातारा काढल्या आज सातारा तुम्हाला माहीत असेल रेड शिक्षण संस्था नावाची संस्था आहे त्याचा अध्यक्ष मी गेले अनेक वर्ष आहेत किती विद्यार्थी असतील माहितीच मला आज तिथं सगळे मिळून पंच्याहत्तर कॉलेजेस आहेत तीनशे हायस्कूल आहेत आणि चार लाख विद्यार्थी गोरे हांचे आणि या चार लाख विद्यार्थ्यांच्या पैकी नव्वद टक्के मुलं ठेवायची त्यांच्यासाठी हे समजून ज्ञान लावण्याचं काम केलं आणि या सगळ्या कामाला प्रोत्साहन द्यायची ही भूमिका घेते मुली मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाले त्याच्यानी ते मुख्यमंत्री होते त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला मी शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली मी ते असं बघितलं नाही ते कोणत्या भाषा मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्याचा शेतकरी तो जर सुखी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे ते धरण त्यांनी स्वीकारावा असा अर्ज केला त्यांनी स्वीकारलं मी मदत केली आणि मला असं तर तुम्ही कोणी होता का नाही एक दिवशी त्यांनी सांगितलं मला वादावरती राहिले आणि ते इथं आली इथं नंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काही घडवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण हे काम कसं करायचं हे माझं विरोध धरून मला पवारसाहेबांनी शिकवलं त्यामुळं आज मी हे केलं हे भाषण त्यांचं असतो आहे का पण त्यांनी ते केलं देशाच्या प्रधानमंत्री आणि आज तेच प्रधानमंत्री वेगळी भूमिका घ्यायला गेले व्यक्तिगत टीका त्यांच्या राजकारणामध्ये वेगळ्या विचाराला मी भूमिका घेतली तर त्याच्या कारवाई आणि ती कारवाई किती करायची कुणा करायची झारखंड नावाचं एक राज्य आहे आदिवासींचं राज्य तिथं आदिवासी मुख्यमंत्री त्यांनी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली आज त्यांना तरुणात टाकले आठ होण्या झाले मुख्यमंत्र्यांना तरुणात हो दिल्ली देशाची राजधानी तिथं राज्य अरविंद केजरीवाल नावाच्या मुख्यमंत्र्यांसाठी चीनला मुख्यमंत्री निवडून आली त्यांनी जे काम केले शिक्षणात आरोग्यात ते बघायला देशाच्या बाहेरनं लोक येतात त्यांनी ती का ठरे केली केंद्र सरकारवर आज अरविंद केजरीवाला तुरुंगात टाकले मुख्यमंत्र्यांच्यावरच्या त्यांच्या तीन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं खासदार आवडे तुरुंगात टाकलं ही काही लोकशाही आहे ही लोकशाही नाही आहे ही हुकुमशाही आहे आणि हे आवर्जली नाही वेळेत तर या देशाचं चित्र घडले आणि सत्ता ही उमेदवार लोकांच्या हातामध्ये जाईल सत्ता ही अधिक लोकांच्या हातात जायला पाहिजे सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात जाते त्याची ती होते ती चुकीचा वाढता येते आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात जरा असेल तर त्या ठिकाणी की सत्ता चुकीच्या मार्गावर जाऊ शकत नाही आज ही सत्ता केंद्रित झाली मोदींच्या मुदी हातामध्ये आणि त्यामधून आपल्या सुटका करायची काही लोक सांगतात की करता ही निवडणूक आता सांगितलं गेलं ही स्थानिक नाही आहे की मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे आता महाराष्ट्र लोकसा काय राहुल गांधीचे आहेत तो मत मागायचा तर मोदी मागायचे तो हा काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री साठी द्या आता हे एक नवीन निघालं महाराष्ट्राचं सांगत नाहीत महाराष्ट्रासाठी सत्ता फायदे त्यासाठी मत हे सांगत नाहीत ते सांगतात की राहुल गांधी का मोदी माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या दौऱ्यावर देश पातळीवर योग्य काम होईल हे वाढणार यांच्यातलीही निर्णय होत आहे दुर्दैवानं यावेळेला उमेदवार घडाचे चाले त्याचं काही कारण नव्हतं काही का लोक गेले पक्ष समजा आता हा इतिहास मी काय सांगायची गरज नाही मी तुम्हाला प्रश्न विचारतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केलं सवन देशाला म्हणते आत्तापर्यंत जे लोक निवडून आले हे कुणी आले ज्यांना मंत्रीपदं दिली ती कुणी दिली मी कधी स्वतःला मागितलं नाही काही गरज नव्हती आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं त्यांना प्रोत्साहन देणं त्यांच्या अर्थ विकासाचं काम करून घेणं हाच माझा स्वभाव होता आणि गेल्या दहावीस वर्षामध्ये मी स्थानिक राजकारणात लक्ष दिलं नाही मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितेला झाला तिकीट द्या मालेगाव कारखान्याला ह्याला डायरेक्ट करा नगरपालिकेमध्ये ह्याला हे करा नव्या फेरीच्या आता घ्या चांगलं काम करा अर्थ राज्यचा सल्ला घ्या आणि योग्य ते काम सगळ्या मिळून करूया यापेक्षा दुसरा काही गोष्टी नव्हतो पण काही झालं काही लोकांनी चौकाची भूमिका घेतली ज्यांनी चौकाची भूमिका घेतली ते कोणावर गेले आज भाजप हा पक्ष सर्वसामान्य खेडापादातल्या लोकांची हिताची दफफल करणारा पक्ष नाही हा मजबूर लोकांचा पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांच्या जाणं याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली तुम्ही शंभर टक्के मतदान केलं इथं ते मतदान तुम्ही केलं ते कदाचित नावाने केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं आणि आज आज आम्ही हे विसरतो आहे आणि विनंती जातो आहे माझ्या वती हा चुकीचा रस्ता आहे चुकीचा रस्ता थांबला पाहिजे आणि लोक योग्य रस्त्यावर आणले पाहिजे आणि त्या दृष्टीने ही नियोजन होत असते विकासाच्या कामातलं ते असतं मी ज्या ज्या काळात मी सांगितलं मी मुद्दा बघत नव्हतो अधिक लोकांना संधी द्यायची हा माझा हेतू होता पण याचा अर्थ या मागासाठी काही ना काहीतरी के केलं पाहिजे हा विचार होता आता त्या ठिकाणी एमआय जी सीच्या कामगार संघटनेच्या प्रमुखाचं का भाषण झालं त्यांनी सांगितलं किती हजार काम किती हजार काम करतात किती म्हणजे काही हजार लोक काम करतात सीमध्ये इथे शंभर ते एकशे वीस कर्मचारी येत नाही त्याच्यानंतर छोटे उद्योजक आहेत वीस ते पंचवीस आणि इतर व्यावसायिक आणखी वीस ते पंचवीस आहेत कधी उद्योजित राहिलं होतं उद्योजक माझ्या काळात मी कधी पाहिलं नव्हता आज उद्योजक इथं तयार झाला आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला घर बदललं का नाही राहणे मनात खरं काही का नाही अगदी साधी गोष्ट आहे मी पहिल्यांदा विंद विलो त्या छान चहा मिळाला ते ज्ञानाबा काय त्यांचं नाव चालू ते त्यांच्या घरी चहा मिळाला कशाच मिळाला शितळी गरम पाणी गळाचा खरा आणि हु हु करून खायचा नंतरच्या काळात आमदार झालो पाच वर्षांनी खुणा आलो तर फिरली गेली कान तुचलेला फार कल आला ती कफसुद्धा कसा खायचा कान तुचलेला <laughs> आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात शी चव दिसते लहानशी जेवण खुर्ची आहे बसायला जागा आहे हुवी कीर्तन टाकायची खाली किंचन माहिती होतं कारण की किंवा मिळणार असं गेल आता वसाई चांगली जागा आहे घराची वैगी सुून ते चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते हे जे बदल आहे घराचं राहणीवान बदल आहे त्या सगळ्याचं कारण सतत जी काही कामा केली जा आणि आत्ता जे काही सांगितलं गेलं की लनाई शिरायचा सा अर्थाचा आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत मी स्वच्छ सांगतो मला माहीत नव्हतं पण माहीत नव्हतं पण मी आता लक्ष घाली आणि होत कसं सगळं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला हे त्यांचं काम होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून विकापासून चालणार आहेत आणि त्याचं कारण माणसं माझी आहेत या लोकांनी जेव्हा फार मला फ्रेंड दिलं साथ दिली प्रत्येक गोष्टीचा आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात मला एक एक गमतीची अडचण आहे सुशियाचं लग्न ठरलं लग्न मला करायचं होतं आता लग्नाला वीस वर्ष असतील त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं काही हजार लोक त्या ठिकाणी आले पण जेवण तुमची अडचण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागा भागातनं या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना आढवलं आणि तुम्ही चहा द्या म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं तर उंजवली हातून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या स्वाभियांचं स्वागत केलं आणि हेतू काय की वाझ्या घाच्या मुलीचं लग्न आहे या भागातल्या प्रत्येक माणसाने सोपल्या की माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली आता एवढं फेम त्यांनी दिलं त्यांचं काय घालायचं तरी विसरतात येत नाही आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा आता प्रश्न आला उमेदवाराचा उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही देशाचं फायदर मी चालते देशाच्या फादरमध्ये पहिले तीन जे खासदार आहेत उत्तम काम केलं आणि ज्यांचे नव्वद टक्के हदेरी आहे <laughs> <ते> त्याच्या चौक्याचं <नहीं>। नाव आहे त्याच्यानंतर <laughs> हदेरी चांगली काम त्या ठिकाणी झालं आणि कोणीही वैयक्तिक एकसुद्धा सिंतोरासुद्धा कधी अनुभव नाही चुकीचं काम केलं होतं आणि असं काम करणार तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली तुवा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुटारी होती असं दिसते हे कारण हल्ला मी मुंबईवरनं येत होतो आणि त्या घासामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जात होती गाड्या थांबल्या जात्या जाम लागल्या होत्या माझी गाडी खोलीशी काढली आणि शेता एक शाळेची मुलांची हो <laughs> <laughs> बस होती ती थांबली होती आणि माझी गाडी चालली तीच नाही त्या मुलांनी मला बघितलं बघितल्या काय केलं बस म्हणजे शाळेची फोनसुद्धा माझ्या लक्षात आलं तू त्याची फोटि आणि आज ते तुझ्याने होत गेले माझं तुला सगळ्यांना आज्ञाने सांगणं आहे की नेहमी या ज्या भागाने कधी साथ सोडली नाही उंदरजी आणि ही गावं माझ्या सुरुवातीच्या काळापासून आजपर्यंत सतत बरोबर राहिली ही एक कौटुंबिक अशा प्रकारचं वातावरण तुम्ही लोकांनी कायम ठेवलं त्याबद्दल मला कधी विसरता येत नाही आता मी あの、生きてかに,てかてにかかかで,で、かにかで、かにで、でか、ね、に,かにで、かにで、かにで、かにで、にで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かににで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、 मज तुम सामने ये चौदह से ऐसी फंटाइश कालू ना तुम्हें का बगित माला हाँ कभी थे एकदा साथ काम अथ दी सोचना नहीं पूर्ण खान श्वास चालू अंत लोकता दफल करना या से दुस का कहीं नहीं मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री चार दहा संरक्षण मंत्री शेती मंत्री पार्लम किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष राहील म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे महिला त्यांनाही होळ्याच्या दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदा सुटी दिल्या हे काही वागणं बरं आहे का तर त्यांच्या इतक्याचा भाग सोडून द्या इतके वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवट होते त्यांच्यासाठी काम करत राहायचं ते गावात असो राज्यात असो दिल्लीत असो पण तेव्हा लोकांना खुलं घेऊनच काम करायचं हेच चित्र घेऊन मी कामं करतो आहे आणि तुम्हाला सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा